एकेकाळी एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा सचिन होता. सचिन दयाळू आणि चांगला मुलगा होता. इतरांच्या मदतीसाठी तो सदैव तत्पर असायचा. एके दिवशी सचिन जंगलात फिरत असताना त्याला एक झाड सुकताना दिसले. झाड सचिनला म्हणाले, मला पाणी दे, मी मरत आहे. सचिनला झाडाची कीव आली. गळ्यात घागरी बांधून झाडाला पाणी घालू लागला. अनेक दिवस झाडाला पाणी देत राहिले. अखेरीस झाडाला पाणी सापडले आणि ते सावरले. सचिन झाडावर खूप खुश होता. एक झाड वाचवलं तर अनेक झाडं वाचवता येतील असा विचार त्यांनी केला. त्यामुळे सचिनने जंगलात झाड लावण्याचे ठरवले. सचिनने एक लहान झाड लावले आणि त्याला पाणी दिले. त्याने त्याला पाणी दिले, खत दिले आणि कीटकांपासून त्याचे संरक्षण केले. हळूहळू ते झाड मोठे आणि मजबूत होत गेले. सचिनने दुसरे झाड लावले, नंतर दुसरे, नंतर तिसरे. त्यांनी जंगलात अनेक झाडे लावली. सचिनच्या प्रयत्नांमुळे जंगल पुन्हा हिरवेगार झाले. लवकरच सर्वांना सचिनबद्दल माहिती झाली. लोक त्याला झाडे लावणारा मुलगा म्हणू लागले. सचिनला त्याच्या कामाचा खूप अभिमान होता. त्याला माहीत होते की तो जगाला एक चांगले स्थान बनवत आहे. एके दिवशी एक राजकुमार जंगलात फिरत होता. सचिनने झाडे लावताना पाहिले. सचिनची मेहनत आणि समर्पण पाहून राजकुमार खूप खुश होता. त्यांनी सचिनला पुरस्कार देऊन जंगलाचा रक्षक नेमला. वनरक्षक झाल्यानंतरही सचिनने वृक्षारोपण सुरूच ठेवले. त्यांनी जंगलात आणखी अनेक झाडे लावली. सचिनच्या प्रयत्नांमुळे जंगल सुरक्षित आणि आरोग्यदायी ठिकाण बनले. या कथेचा धडा. सचिनची कथा ही प्रेरणादायी कथा आहे. हे आपल्याला शिकवते की लहान गोष्टी देखील मोठा फरक करू शकतात. जर आपण सर्वांनी सचिनप्रमाणे झाडे लावण्याचे काम केले तर आपण जगाला एक चांगले स्थान बनवू शकतो. अगदी छोट्या गोष्टींमुळेही मोठा फरक पडू शकतो. आपण पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे. आपण इतरांना मदत केली पाहिजे. त्यामुळे हार मानू नका, लढत रहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.